नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भाव हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात, तर काही बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये घसरण देखील होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात बाजार समित्यांमधून कांदा भावाची स्थिती कशी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच अठरा जुलैचे आहेत. बाजार समिती आहे पुणे मांजरी, आवक आलेले सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले तेरा हजार सातशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आलेले तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे एक हजार शंभर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार एकशे पन्नास रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.